जाऊ निकाल आलो भीमा तुझा महूला जाऊ निकाल आलो तू मल्या ठिकाणी तू जलमाला ठिकाणी राहू निकाल आलो भीमा तुझा महूला जाऊ निकाल आलो भीमा तुझा महूला जाऊ निकाली आलो तू रांग लास जेथे तेच ते मान झुकली तू रांग लास जेथे तेच ते मान झुकली ती धूळ मी कंपाळी ती धूळ मी कंपाळी लावू निकाल आलो भीमा तुझ्या महूला गाऊ निकाल आलो